बघा, असं आहे, मला असं वाटतं की Congress पक्ष किंवा राहुल गांधी हे ज्यावेळेस निवडणूक जिंकतात त्यावेळेस त्यांची भूमिका वेगळी असते आणि जसं निवडणूक हारले त्यांची भूमिका बदलत असते. ते कर्नाटकामध्ये जिंकले त्यावेळेस त्यांचा कोणताही आरोप त्यांचं ई व्ही एमवर किंवा इलेक्शन कमिशनवर किंवा मतदार याद्यांवर नव्हता. तेलंगणाचं निवडणूक जिंकले त्यावेळेस कुठेही नव्हतं. लोकसभेमध्ये त्यांनी थोडंसं परफॉर्मन्स चांगला केला Congress पक्षाने, तर त्यावेळेस त्यांचा कोणताही आरोप नव्हता. पण जसं महाराष्ट्रामध्ये ते हरले आणि मोठ्या मताधिक्याने लोकांनी त्यांचा पराभव केला, त्यानंतर त्यांनी लगेच आरोप करणं सगळ्या याच्यावर E V M, election commission, मतदार याद्यांवर आरोप करणं सुरू केलं. मला असं वाटतं की राहुल गांधींवरती तेच आहे की नाचना आहे आंगण तेढा. यांनी निश्चितच Congress पक्षाने आपल्या पक्षातील नेत्यांना बोलावून सगळ्यांकडून या सगळ्या गोष्टीवर चिंतन केलं पाहिजे आणि आपल्यामध्ये सुधारणा केल्या पाहिजे. लोकसभेच्या पराभवानंतर आम्ही एकत्रित येऊन मीटिंग घेतली, त्यानंतर आपल्या काय काय चुका झाल्या, आम्ही कोणावर आरोप केले नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी किंवा बावनकुळे साहेबांनी किंवा इतर कोणत्याही नेत्यांनी Congress पक्षावर किंवा प्रक्रियेवर किंवा कुणावरही आरोप केले नाही. पण आम्ही आपसात बसून चिंतन केलं आणि ज्या ज्या चुका आमच्या झाल्या त्या सुधारणा करून आम्ही कामाला लागलो. आणि म्हणून आमचं लोकसभेनंतर लोकसभेच्या थोडा बहुत डिबॅकलनंतर इतका मोठा आम्हाला यश महाराष्ट्रामध्ये मिळालं. आणि मला असं वाटतं याच पद्धतीने राजकारण होत असतं, या सगळ्या प्रक्रिया होत असतात.
भाऊ, सत्तर लाख मतदार वाढल्यावरच त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं की जे पाच वर्षात मतदार वाढले नाही ते सत्तर लाख मतदार लोकसभेनंतर वाढले.
बघा, असं आहे, लोकसभेच्या निवडणुकीच्या दिवशी आपण मतदानाच्या दिवशी आपण जर बघितलं तर अनेक जागेवर तक्रारी होत्या की मतदान यादीत नाव नाही आहे, अनेक लोकांचे नाव डिलीट झाले होते, अनेक लोकांचे नाव दुसरीकडे कोणत्या तरी दोन पाच सात किलोमीटरच्या दुसऱ्या बूथवरती त्यांचं नाव आले होते. तर या प्रकारच्या ज्या सगळ्या तक्रारी आहे या लोकसभेच्या निवडणुकीनंतर प्रशासन असणार किंवा आम्ही इतर पक्ष असतील, सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सुधार करण्यात आले. ज्या लोकांचं मतदार यादीत नाव नव्हतं त्या सगळ्या लोकांनी आवर्जून प्रायोरिटी बेसिसवर आपलं नाव त्यात टाकून घेतलं. आणि मला असं वाटतं ही एक लोकशाहीची प्रक्रिया आहे आणि लोकांनी मतदान याद्यामध्ये नाव का टाकलं किंवा मतदार इतकी नोंद का झाली याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं म्हणजे मला असं वाटतं की काहीतरी कोणाचे म्हणजे राहुल गांधी कुठेतरी दिवाळखोरीच्या याच्यात चाललेले आहे, म्हणजे अकलीच्या दिवाळखोरीकडे चाललेले आहे. कारण मतदार यादीत नाव कसे वाढले हा काही प्रश्न होऊ शकत नाही. नागरिकांनी आपले नाव नोंद केली, नागरिकांना मतदान लोकसभेमध्ये करू शकले नाही, त्या लोकांनी विधानसभेमध्ये मतदान केलं किंवा आपलं नाव नोंद करून घेतलं, याच्यात काय चुकीचं आहे?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.